नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतो ते अडीच हजार रुपये भरून, तर आज ह्या वाघोलीच्या ताई आहेत बघा, पुणे वाघोलीच्या ताई आहेत या. तर ताईंनी आपल्याला हे समयवाती, ताईचं हे पहिलं पार्सल होतं, ताईंनी आपल्याला हे समयवाती करून पाठवले बघा. अगदी एकदम छान काम त्यांनी करून पाठवलं, एकदम व्यवस्थित टापटीपणा ताईंनी करून पाठवलं आहे मस्तपैकी. ह्या अशा समयवाती ताईंनी करून पाठवलेल्या आहेत आपल्या, ह्या अशा पॅक करून वगैरे असं पाठवलेल्या आहेत. त्याच्या हाताने ह्या वाती त्यांनी ते हाताने तयार केलेल्या आहेत. आपण जो अडीच हजार रुपये भरून गृहोद्योग देतो ना, तर त्याच्यात ह्या ताईंनी हे वाघोलीच्या ताईंनी हे पार्सल पाठवलं आहे. तर हे ताईंनी आपल्याला एक किलोचं पार्सल पाठवलं आहे, तर त्याच्यात ताई त्याच्या ताईंना आपण तीनशे रुपये देणार आहोत. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे हे संभाजीनगरचं पार्सल आहे, संभाजीनगरच्या ताईंचं पार्सल आहे. ताईंनी पण अगदी छान उत्कृष्ट पद्धतीत काम केलेले आहेत बघा. हे बघा, खूप सुंदर काम केलं आहे त्यांनी, बघू शकता. अशा छान एकसारख्या छोट्या छोट्या वाती त्यांनी करून पाठवले आपल्याला पाठवलेले आहे ताईंनी. तर याचे पण आपण ताईंना तीनशे रुपये देणार आहोत. हे संभाजीनगरच्या ताई आहेत. ह्या ज्या ताई आहेत त्या पुण्याच्या ताई आहेत बघा. पुण्याच्या ताईंनी आपल्याला ह्या वाती तयार करून पाठवलेल्या आहेत. हे बघा, ह्या अशा वाती तयार करून छान काम केलं आहे ताईंनी पण. असं जर तुम्ही काम केलं तर त्याच्यात आपण पॅकिंगचंही काम तुम्हाला देऊ शकतो. आता हे जे ताईंचं पाय पहिलं पार्सल होतं, हे पहिलं पार्सल खरंच त्यांनी खूप छान केलं आहे. तर याच्या पुढे ताईंना मी आता हे पॅकिंगचं पण काम देणार आहे याच्यामध्ये. म्हणजे पॅकिंग करून जर वाती दिला तर त्याचे तुम्हाला साडेतीनशे रुपये दिला जाणार आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या ताई आहेत ह्या पण संभाजीनगरच्या ताई आहेत. तर ह्या ताईंनी आपल्याला वस्त्रमाळ करून पाठवलेलं होतं बघा. हे ताईंना एक किलोचं पार्सल होतं ताईंचं. हे बघा, ताईंनी हे अशा वस्त्रमाळ करून पाठवलेले आहेत अशा. याचे ताईंना साडेतीनशे रुपये दिले जाणार आहेत. त्याचबरोबर हे गवळी काटोलचं, हे काटोलचं पार्सल आहे. ताईंनी आपल्याला ह्या अशा सुट्या वस्त्रमाळ तयार करून पाठवलेल्या आहेत. तर याचे ताईंना तीनशे रुपये दिले जातील. हे एक किलोचं पार्सल आहे ताईंचं. छोटे पार्सल, हे जे पार्सल आहे ते येरमाळ्याच्या ताईंचं पार्सल आहे बघा. येरमाळ्याच्या ताई आहेत ह्या. त्या ताईंनी आपल्याला समयवाती तयार करून पाठवलेल्या आहेत. या अशा ताईंनी छोटे छोटे समयवाती छान करून पाठवले, एकसारखे माल पाठवले तयार करून. खरंच ताई काम खूप छान केलं आहे. आता असं हे जे पार्सल आले आज आपल्याला आलेले आहेत बघा, तर हे ताईंनी हे सगळ्या ताईंचे पहिले पहिले पार्सल होते आणि त्यांनी खरंच उत्कृष्ट छान पद्धतीत काम केलेले आहेत. असं ज्या ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे त्यांनी पण आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून म्हणजे मॅसेज किंवा कॉल करून तुम्ही आप या गृहोद्योगात जॉईन होऊ शकतात बघा. एक अडीच हजार रुपये गृ भरून तुम्ही जेव्हा जॉईन होतात तेव्हा तुम्हाला तीन महिन्यासाठी माझ्याकडून कॉटन दिला जातो आणि त्या कॉटनच्या तुम्ही वाती जेव्हा तयार करून पाठवतात तेव्हा त्याचे तुम्हाला तीनशे रुपये दिले जातात.
आणि जर तुम्ही महिला जॉईन केला ॲड करून वगैरे तर त्याचे पण तुम्हाला दोनशे रुपये पर हेड मिळतात. म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही कामात तुम्हाला पैसे कमवण्याची हे माऊली गृहउद्योग सुवर्ण संधी देत आहेत. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले आहेत. हाच माऊली गृहउद्योग आहे. धन्यवाद.